महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत sangli लोकसभेच्या जागेबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याने जागेबाबतचा तिढा वाढतच चालला आहे. sangli मतदारसंघ शिवसेनेला गेला असल्याची चर्चा सकाळी झाल्यानंतर काँग्रेसचे इच्छुक उमेदवार प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी भाजप नेत्यांची भेट घेतली असल्याच्या चर्चेला ऊत आला, पण विशाल पाटील यांनी स्पष्ट शब्दात या वृत्ताचा इन्कार केला. मात्र बुधवारी दिवसभर मतदारसंघ व उमेदवारांबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. महाविकास आघाडीतील राज्यातील नेत्यांची बैठक मुंबईत झाली. या बैठकीत जागा वाटपाचा निर्णय अद्याप झाला नाही. अशातच काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपच्या नेत्यांची भेट घेतली असून ते sangli लोकसभा भाजपकडून लढणार असल्याचं वृत्त धडकलं, पण विशाल पाटील यांनी याचा इन्कार केला. मात्र बुधवारी दिवसभर हे वृत्त सुरूच होतं. त्यामुळे sangli लोकसभेच्या मतदारसंघात दिवसभर उलटसुलट चर्चेला उधाण आले. sangli लोकसभा मतदारसंघातून मी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे. पक्षाकडे उमेदवारीची मागणी देखील केली आहे. वसंतदादा घराण्याचा आणि sangli जिल्ह्याचा इतिहास पाहता ही जागा काँग्रेसलाच मिळेल असा मला विश्वास आहे. भाजपच्या किंवा अन्य कोणत्याही पक्षाच्या संपर्कात मी नाही अथवा मला भाजपसह कोणत्याही पक्षाने संपर्क साधलेला नाही. विनाकारण निवडणुकीच्या तोंडांवर अफवा पसरवण्याचं काम सुरू आहे, मात्र यात काही तथ्य नसल्याचा खुलासा काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी केला आहे.